नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये मनापासून सर्वांचे स्वागत आहे. या दुधापासून आपल्याला घरातल्या घरात उत्तम श्रीखंड तयार करायचे आहे. गाईचे दूध हे आपल्या शरीरास अतिशय पौष्टिक आहे. त्यासाठी मी गावरान गाईचे 1 लिटर दूध घेतलेले आहे. श्रीखंड करण्यासाठी प्रथम आपण ह्या दुधाचे दही बनवून घेऊया. दूध आता आपण गॅसवर तापण्यासाठी ठेवलेले आहे. हे आता आपण कडकडीत तापवून घेऊया. दुधावर सायाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे दूध आपलं एकदम चांगलं तापलेलं आहे. गॅस बंद करून घेते. हे दूध आता आपल्याला कोमट करून घ्यायचे आहे. दूध कोमट करून घेतलेले आहे. दही लावण्यासाठी दूध कसं लागणार आहे ते पाहूया. दुधामध्ये बोट घालून पाहायचंय. हे बोट आपण मिनिटभर स्थिर ठेवू शकतो, इतपत कोमट आपल्याला दूध पाहिजे. म्हणजे एकदम दही लावण्यासाठी योग्य दूध झालेलं आहे. दुधात विरजण घालण्यासाठी या चमच्याने 2 चमचे घट्ट दही घेतलेले आहे. हे देखील घरी बनवलेलंच गाईच्या दुधाचंच दही आहे. हे आधी फेटून घ्यायचंय. चांगलं फेटून झाल्यानंतर ह्या दुधामध्ये मिक्स करायचंय. फेटलेलं दही दुधामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. घट्ट असं दही तयार होण्यासाठी यावर आपण झाकून घेऊया. दही बनवायला ठेवलेलं होतं, 5 तास झालेले आहेत. पहा, एकदम घट्ट असं दही लागलेलं आहे. गावरान गाईचं दूध आहे. म्हशीच्या दुधापेक्षा गावरान गाईच्या दुधाचं दही हे थोडंसं पातळ असतं. ह्या तयार झालेल्या दह्याचा आपल्याला चक्का तयार करायचा आहे. म्हणजे ह्यामध्ये जे जास्त पाणी आहे ते काढायचं आहे. चक्का तयार करण्यासाठी मी सुती पांढरा कापड घेतलेला आहे. रंगीत कापड घ्यायचा नाही. रंगीत कापड घेतला तर रंग हा दह्याला लागू शकतो. एक पातेलं घेतलेलं आहे, त्यावर चाळणी ठेवली आहे. हा घेतलेला कापड त्यावर ठेवायचा. हे सर्व दही यामध्ये घालून घेऊया. कापड पूर्ण गोळा केलेला आहे. एका दोऱ्याने याला बांधून घ्यायचं. पहा, असं मी बेसिनच्या नळाला बांधून घेतलेलं आहे. यातील पूर्ण पाणी आपल्याला नितळू द्यायचं आहे. पाणी वाया न जाता मी खाली पातेलं ठेवलेलं आहे. ते सगळं नितळलेलं पाणी या पातेल्यामध्ये जमा होणार आहे. हे पाणी टाकून न देता घरातील रोपांना घालायचं आहे, कारण त्यामुळे रोपांना चांगलं पोषक खत मिळतं. शक्यतो कढीपत्त्याला हे जर पाणी घातलं तर कढीपत्त्याची वाढ चांगली होते. दही आपण चक्का करण्यासाठी ठेवलेलं होतं. यातील पाणी जाण्यासाठी याला जवळपास 2.5 तास गेलेले आहेत. आता हे काढून घेऊया कपड्यातून.
पहा, सर्व पाणी नितळलेलं आहे. या भांड्यामध्ये काढून घेत आहे. यामध्ये घालण्यासाठी मी साखर मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे पिठी साखर घेतलेली आहे. 1 वाटी पिठी साखर यामध्ये घालून घेत आहे. थोडंसं जायफळ देखील किसून घालूया, त्याचाही स्वाद चांगला लागतो. पाव चमचा वेलची पूड, अर्धा चमचा दुधामध्ये मी केशरच्या काड्या घातलेल्या होत्या, ते देखील यात घालून घेत आहे. जर तुम्हाला पांढरं श्रीखंड ठेवायचं असेल तर केशरच्या काड्या घालायची गरज नाही आहे. दुधात घातल्यामुळे रंग चांगला आलेला आहे केशरचा. घातलेले जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चक्का जेवढा तयार झालाय तेवढी साखर घेतलेली आहे, मिक्सरवर बारीक केली आहे, यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे लवकर एकजीव झालेली आहे. घरच्या घरीच आपण केशरयुक्त श्रीखंड हे तयार केलेलं आहे. 1 लिटर गाईचं दूध घेतलेलं होतं, त्यापासून हे अर्धा किलो श्रीखंड तयार झालेलं आहे. प्लेन श्रीखंड ठेवलं तरी चालेल. त्यावर थोडेसे मी काजूचे तुकडे घालून घेत आहे, थोडे बदामाचे काप, थोडे पिस्ताचे काप. लवकरच पाडवा हा सण येत आहे. पाडव्याला मस्त श्रीखंड आणि गरमागरम पुरी खायची असेल तरी अशा प्रकारे श्रीखंड बनवा. श्रीखंड हे मी काचेच्या भांड्यामध्येच तयार केलेलं होतं. त्यावर झाकण ठेवायचं. हे भांडं आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. काचेच्या भांड्यात ठेवून जर आपण फ्रीजमध्ये श्रीखंड ठेवलं तर चव अजिबात बदलत नाही, एकदम चांगलं राहते. अशी ही नैसर्गिकरित्या तयार केलेली श्रीखंडाची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.